साहेब, हे महसूल आयुक्तालयाचा विषय खूप वर्षापासून पेंडिंग आहे. लातूर नांदेड असा वाद सुरू आहे. कुठे होणार महसूल आयुक्तालय, काय आपलं मत?
खरं तर विभागीय महसूल आयुक्त कार्यालय लातूरमध्ये झालं पाहिजे ही संबंध लातूर जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधींची अस्मितेची प्रश्न आहे आणि ती मागणी आहे. आणि लातूरमध्ये खरं तर 99% हे विभागीय कार्यालय त्या ठिकाणी आलेले आहेत. म्हणून मेरिट अनुसार लातूर हे विभागीय महसूल कार्यालय होण्यासाठी आम्ही सर्व लोकप्रतिनिधी राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आम्ही भेटणार आहोत. आमचे दोन कर्तबगार उपमुख्यमंत्र्यांना आम्ही त्या ठिकाणी भेटणार आहोत. महसूल मंत्रीला त्या ठिकाणी आम्ही भेटणार आहोत. आणि कसल्याही परिस्थितीमध्ये जरी काही अडचणी येत असतील तर उदगीर जिल्हा निर्मिती करून लातूरला महसूल आयुक्तालय व्हावे याच्यासाठी मी स्वतः वैयक्तिक त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे.
जिल्हा निर्मितीचा विषय 26 जानेवारीपर्यंत म्हणजे निकाली निघेल असं बोललं जात होतं. त्याचे एक पत्रक पण व्हायरल झालं होतं. मग कुठं म्हणजे काय म्हणजे कुठे मासे?
नाही, आता तुम्हाला माहिती आहे सगळ्याला की देशामध्ये माझ्या म्हणण्याप्रमाणे बरं का, माझ्या म्हणण्याप्रमाणे की आता डिलिमिटेशन लागू होईल 2026ला, मतदारसंघाची पुनर्रचना होईल आणि मला वाटतं जनगणना सुद्धा सुरुवात त्या ठिकाणी होईल आणि देशामध्ये छोटे छोटे राज्य होतील आणि त्यानंतर महाराष्ट्रात सुद्धा छोटे छोटे जिल्हे होतील, लोकसभा मतदारसंघ छोटे छोटे होतील आणि विधानसभा सुद्धा मतदारसंघ वाढतील. त्यावेळेस नक्कीच जे की आता उदगीर विधानसभा मतदारसंघामध्ये जे की उदगीर सगळ्यात मोठं शहर आहे, त्या शहरामध्ये सर्व जिल्हा निर्मितीकरता जे जे इन्फ्रास्ट्रक्चर उभा केले त्या दृष्टिकोनातून 100% भविष्यामध्ये उदगीर जिल्हा होणार.
पण तुमच्या विधानसभा मतदारसंघाला लागून लोहा कंधारचे जे आमदार आहेत प्रताप पाटील चिखलीकर, त्यांचा याला विरोध आहे.
नाही, आमदार म्हणून त्यांनी कुठं त्यांचा मतदारसंघ राहावा हे त्यांनी त्यांचं वैयक्तिक भावना त्या ठिकाणी व्यक्त केली. ज्यावेळेस शासन म्हणून ज्यावेळेस जे काही निर्णय होईल त्यावेळेस ते सगळ्यांनाच मान्य करावं लागतं.
बरं, महसूल आयुक्तालयाच्या बाबतीत महसूल मंत्रीच पॉझिटिव्ह दिसत नाही. नांदेडला करण्याच्या बाबतीत त्यांचं एक वक्तव्य आलं होतं मध्यंतरी.
नाही, नांदेडला करण्याच्या बाबतीमध्ये नांदेडकरांची मागणी आहे. मला तर वाटतंय की नांदेडलाही झालं पाहिजे, परंतु लातूर, उस्मानाबाद, उदगीर जिल्हा असा 3 जिल्ह्याचं जरी महसूल आयुक्तालय लातूरला झालं तरी आम्हाला आनंद आहे.